थर्टी फर्स्टच्या पार्टीसाठी अजूनपर्यंत काय करावं ठरवलं नसेल तर आजची ही खस्ता matarkachori फक्त तुमच्यासाठी. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि आता हिवाळा सुरू आहे. हिवाळ्यामध्ये हे चांगले मस्त फ्रेश असे मटार मिळतात आणि या फ्रेश मटारच्या कचोरीची मज्जाच काही और आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी खस्ता कचोरी झालेली आहे आणि यामध्ये मी काही टिप्स सांगितल्या ज्यामुळे आपली ही कचोरी बराच वेळपर्यंत खस्ता आणि क्रिस्पी राहणार. आणि मटारचा जो आपण मसाला किंवा स्टफिंग तयार केलेली आहे ती पण थोडीशी वेगळी आहे. काय वेगळं केलेलं आहे चला तर बघूया. हॅलो नमस्कार, मी सोनल mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली साधी सोपी पण मस्त अशी खस्ता मटर कचोरीची रेसिपी करायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी दीड कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरता आपण मीठ घालू. दोन टेबलस्पून यामध्ये मी तेल घालत आहे आणि हे जे तेल आहे ना ते आपल्याला थंड घालायचं आहे, म्हणजे थंड मोहन यामध्ये घालायचं आहे. जर आपण यामध्ये गरम मोहन टाकलं किंवा गरम तेल टाकलं, कडकडीत टाकलं तर जी आपली कचोरी आहे ती अशी थोडीशी कडक होते. तर आपल्याला कडक नाही तर मस्त अशी खस्ता कचोरी पाहिजे आहे, जी हाताने तुटेल आणि दाताने पण इझिली चावली जाईल. कडक आपल्याला नको आहे, जसे शंकरपाळे असतात ना त्या पद्धतीचे नको आहे, म्हणून इथे आपल्याला थंड तेल घालायचं आहे. हे तेल या पिठाला छान चोळून घेऊ आणि एक असं मीडियम टाईट असा डो तयार करून घेऊ, म्हणजे ही कणिक किंवा हा मैदा भिजवून घेऊ. जसं आपण चपातीला असतो त्याच्यापेक्षा थोडंसं कडक आपलं हे पीठ असावं. इथे मी एक कप पाणी घेतलेलं होतं, त्यापैकी मला अर्धा कपपेक्षा कमी म्हणजे एक दोन टेबलस्पून थोडंसं जास्त इतकं पाणी लागलेलं आहे. हे बघा, हे व्यवस्थित छान भिजवून झालं. आता याला असा गोळा करून याला दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवू. आता आपण स्टफिंगची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी दोन कप मटार उकडून घेतलेले आहे. तर हे मटार मी पाच ते सात मिनिटं उकळून घेतले आणि यातलं सगळं पाणी काढून घेतलं. थोडंसं थंड पाण्याने हे धुवून घेतलं आणि आता याचं सगळं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे तुम्ही बघितलं तसं जाळीवर ठेवायचं आणि त्यानंतर हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करताना मी यामध्ये तीन चार मिरच्या आणि अर्धा कप कोथिंबीर घालत आहे आणि हे छान वाटून घेऊ. वाटताना खूप बारीक वाटायचं नाहीये किंवा खूप जाडसर ठेवायचं नाहीये, या पद्धतीचं टेक्स्चर असावं. आता एका नॉनस्टिक पॅनमध्ये मी एक टेबलस्पून तेल घेतलं. तेल छान गरम झालं की यामध्ये सर्वात आधी आपण एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला तो घालू आणि हा कांदा थोडासा सॉफ्ट होतपर्यंत परतवून घेऊ. इथे एक मिनिट झालेला आहे आणि कांदा पण छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये एक टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालू.
ही पण छान अर्धा मिनटं परतवून घेऊ. ही matarkachori मी पहिल्यांदाच असे कांदा घालून केलेली आहे, पण काय मस्त झाली. आणि हे जे स्टफिंग आहे ना ते इतकं अप्रतिम झालं होतं. कांद्याने थोडासा गोडवा पण आलेला होता आणि खूप अप्रतिम झालं हे स्टफिंग. आता जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं, म्हणजेच जे आपण ग्रीन पीज किंवा मटार थोडेसे बॉईल करून ते जे वाटून घेतले होते ते यामध्ये घालू. आता ही जी पेस्ट आहे ना ही थोडीशी ड्राय होतपर्यंत परतवून घेऊ. खूप ड्राय होत नाही आणि खूप ड्राय करायची सुद्धा नाही, अगदी थोडंसं यातलं मॉइश्चर निघतपर्यंत हे परतवून घेऊ. तर मी दोन मिनिटं आधी परतवून घेतलं. गॅस थोडासा कमीच ठेवलेला आहे आणि मी जसं सुरुवातीला सांगितलं की नॉनस्टिक तवाच घ्या, घ्या किंवा नॉनस्टिक पॅन घ्या, म्हणजे ही जी मटारची पेस्ट आहे ना ती पॅनला चिटकत नाही. तरीही तुम्ही बघाल या व्हिडिओमध्ये पुढे इथे खाली हे चिटकलेलं आहे, कारण हे कितीही आपण असं विचार केला की हे चिटकणार नाही तरी पण हे नॉनस्टिकला पण चिटकतं. तर हे काढत काढत आपल्याला इथे हे परतवून घ्यायचं आहे. तर मी इथे दोन ते तीन मिनिटं हे छान परतवून घेतलं. आता यामध्ये आपल्याला सगळे सुके मसाले घालायचे आहे. त्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं, एक टेबलस्पून मी इथे धणेजिरे पूड घातली, एक ते दीड टेबलस्पून मी इथे तिखट घातलेलं आहे आणि इथे हळद आपण घालणार नाही आहोत, म्हणजे याचा जो कलर आहे ना तो चेंज करायचा नाही आहे आपल्याला. एक टीस्पून मी गरम मसाला घातला आणि दोन टीस्पून मी इतकं आमचूर पावडर यामध्ये घातलेलं आहे, किंवा तुम्ही लिंबाचा रस सुद्धा पिळू शकता. आणि आता हे छान मिक्स करू. मीडियम गॅसवर आपल्याला हे असं हलवत हलवत छान परतवून घ्यायचं आहे. थोडासा ड्राय होतपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तर परत तीन ते चार मिनिटं मी याला छान परतवून घेतलं. हे स्टफिंग तयार करण्याचा जो टायमिंग आहे तो चेंज होऊ शकतो. आता मी इथे दोन कप मटार घेतलेले होते. जर तुमची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्हाला थोडासा वेळ लागू शकतो आणि क्वांटिटी कमी असेल तर थोडासा वेळ कमी देखील लागू शकतो. आणि इतक्या स्टफिंगमध्ये आपले दहा ते बारा कचोरी तयार होतात. हे बघा, आपलं मटारचं हे स्टफिंग, कचोरीचं स्टफिंग तयार झालेलं आहे आणि हे आपल्याला छान थंड करून घ्यायचं आहे. जे आपण सुरुवातीला पीठ मळून ठेवलेलं होतं, मैदा मळून घेतलेला होता, ते पीठ मी परत एकदा छान मळून घेतलं किंवा छान मिक्स करून घेतलं आणि आता याचे असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे. जेवढे आपण पुरीला घेतो ना तसे आपल्याला इथे गोळे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, सगळीकडून असा छान हा गोळा मी व्यवस्थित गोल करून घेते आणि आता याला आपण लाटून घेऊ. हा जो गोळा आहे तो किती लाटायचा तर हे एक महत्त्वाचं आहे. जेवढी आपल्याला कचोरी करायची आहे ना, म्हणजे जेवढ्या साईजची कचोरी करायची आहे तेवढं आपल्याला हे लाटून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये जेवढा आपला गोळा होता तेवढंच आपण स्टफिंग यामध्ये भरून घेऊ आणि याला जसं आपण पुरणपोळीला वगैरे बंद करतो त्याच पद्धतीने असं बंद करून घ्यायचं.
वरती जर एक्स्ट्रा काही पीठ आलेलं असेल तर ते काढून घ्यायचं, नाही आलं असेल तर त्याला असंच या पद्धतीने बंद करायचं आणि अगदी लाईट हाताने आपल्याला हे छान थोडंसं दाबून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने मी थोडंसं सुरुवातीला लाटून बघितलं, पण म्हटलं लाटण्यापेक्षा असं हाताने थोडंसं दाबलं ना तरी पण होतं, लाटायची परत गरज पडत नाही. आणि याच पद्धतीने मी परत एक कचोरी तुम्हाला करून दाखवते. हे बघा या पद्धतीने मी ही पण कचोरी करून घेतली आणि याच पद्धतीने मी सगळ्या कचोरी तयार करून घेणार आहे. आणि आता आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. तळताना जी आपण बाजू म्हणजे जी बंद केलेली बाजू आहे ना ती खाली टाकायची, ती जी बाजू आहे ती खाली असायला पाहिजे आणि जी प्लेन बाजू आहे तर ती वरती असावी. नाहीतर काय होतं, जेव्हा आपण जर ती बाजू आपण वरती ठेवली तर वरून कधी कधी ही कचोरी फुटण्याची किंवा तिथून क्रॅक होण्याची भीती असते. म्हणून ही एक महत्त्वाची टिप इथे लक्षात ठेवायची आहे. तळताना कधीही जे आपण बंद केलेलं पोर्शन किंवा जी बाजू आहे ती खाली टाकायची आहे. आणि कचोरी तळताना तेल अगदी मीडियम हॉट असावं किंवा थोडं त्यापेक्षा अजून थंड असलं तरी चालेल, पण अजिबात गरम नको. आणि अगदी लो गॅसवरती आपल्याला ही कचोरी तळून घ्यायची आहे. जर आपण इथे गॅस मोठा ठेवला तर कचोरी जी आहे ती वरून रंग पकडते लवकर आणि त्यानंतर आतून ती कच्चीच असते. तर ही एक महत्त्वाची टिप तळतानाची नक्की लक्षात ठेवा. आणि यामध्ये ज्या काही मी टिप्स सांगितल्या आहेत, जसं स्टफिंग करताना जो आपला स्टफिंग आहे म्हणजे किंवा जे आपलं सारण आहे मटारचं, तर ते खूप ड्राय नको, थोडंसं ते मॉइस्ट असावं, म्हणजे आपली जी कचोरी आहे ती छान अशी ड्राय लागत नाही. आणि तळताना पण मी इथे बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहे. आणि अजून एक, जेव्हा आपण स्टफिंग करतो त्यामध्ये तुम्ही एक छोटासा बटाटा बॉईल केलेला पण घालू शकता. त्याने काय होतं, त्या मसाल्याला किंवा त्या आपल्या सारणाला थोडीशी बाइंडिंग येते, किंवा नाही घातलं तरी चालेल, पण घातलं ना तरी पण चालेल. आता मी घातलेलं नाहीये तरी आपलं हे जे सारण आहे ते मस्त मॉइस्ट झालेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता आपली कचोरी पण छान तळून झालेली आहे. ही जी माझी कढई आहे ना ती थोडीशी मधून पातळ आहे, त्याच्यामुळे त्याला खालून या कचोरीला थोडासा असा डार्क रंग आलेला आहे. पण आपली ही कचोरी मस्त खस्ता, क्रिस्पी आणि छान कुरकुरीत झालेली आहे. मी तुम्हाला तोडून पण दाखवते.
हे बघा, अशी गोल टम्म फुगलेली आहे आपली कचोरी आणि हे बघा मस्त अशी क्रिस्पी आहे. स्टफिंग पूर्ण आतपर्यंत गेलेला आहे आणि छान अशी क्रिस्पी आणि खस्ता आपली ही कचोरी तयार झालेली आहे. आणि ही जी कचोरी आहे ना, तर तुम्ही असे तयार करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवायची आणि समजा उद्या पार्टी आहे किंवा आता तुम्ही त्याला, अ, कुठल्याही पार्टीसाठी तयार करू शकता किंवा तुम्ही चाट म्हणून याला क-, तयार करू शकता. यावरती मस्त दही, चटणी टाकायची, शेव टाकायची, कांदा टाकायचा, मस्त लागतं. आणि अशी ही मस्त तिखट अशा मिरचीसोबत पण अप्रतिम लागते. किंवा याला तुम्ही संध्याकाळच्या चहासोबत एन्जॉय करू शकता, सकाळी नाश्त्यासोबत एन्जॉय करू शकता, म्हणजे नाश्त्याला पण ही करू शकता. आणि काही पाहुणे आल्यानंतर तुम्ही याला स्टार्टर म्हणून पण तयार करू शकता. ही जी रेसिपी आहे अगदी सोपी आहे. हे जर तुम्ही करून ठेवलं तर ऐनवेळी फक्त याला तळलं ना तरी पण आपली ही matarkachori तयार होते. चला तर या हिवाळ्यामध्ये किंवा थर्टी फर्स्टचा मेन्यू अजूनपर्यंत ठरला नसेल तर ही matarkachori व्हेजिटेरियन लोकांसाठी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली आणि तुम्हाला आवडली का. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.